Good afternoon to all of you guys. सर्वांचं पुन्हा एकदा RDL अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण जाणून घेणार आहोत की अंगणवाडी मुख्य सेविकेचा आज जो पेपर झालेला आहे 22 फेब्रुवारी रोजी, तो नेमका कसा होता आणि विद्यार्थ्यांना कशा पद्धतीचे प्रश्न आले होते, थेट विद्यार्थ्यांकडून आपण जाणून घेणार आहोत. जर तुमचा पेपर अजून बाकी असेल तर राहिलेल्या दिवसांमध्ये काय केलं पाहिजे याची माहिती तुम्हाला पुढे विद्यार्थ्यांकडून ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी सेशनला शेवटपर्यंत थांबायचं आहे. सोबतच ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलेलं नसेल त्यांनी RDL academy हे टेलिग्राम सर्च करा आणि जॉईन करा, जिथे तुम्हाला सर्व अपडेट्स पेपर संदर्भात असतील किंवा इतर असतील सगळे अपडेट तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवरती मिळतात. तर RDL academy हे टेलिग्राम चॅनल सर्च करा आणि जॉईन करा टेलिग्राममध्ये. बघा, आज जो पेपर झालेला आहे त्या पेपरमध्ये नेमकं काय काय आलं होतं हे आपण आता विद्यार्थ्यांकडून जाणून घेणार आहोत. मी विद्यार्थ्यांना कॉलवरती घेणार आहे, ज्यामध्ये ते स्वतः सांगतील की त्यांना आजचा पेपर कसा गेला आणि नेमकं काय काय आलं होतं आजच्या पेपरला. ओके, सो एक मिनिटासाठी फक्त वाट पाहायची आहे तुम्हाला, आपण विद्यार्थ्याला कॉलवर घेणार आहोत. हॅलो,
हा, हॅलो सर.
नमस्कार.
नमस्कार सर.
मी लाईव्ह क्लासमधून तुमच्याशी बोलतोय, विद्यार्थी तुम्हाला ऐकतायत. काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
हा, आजचा पेपर खूप सोपा होता सर.
काय काय आलं होतं, म्हणजे आपण वन बाय वन जाऊयात.
हो.
मराठी या विषयामध्ये तुम्हाला काय काय आले होते प्रश्न, कसं विचारलं होतं?
माझा एकच विनंती आहे सर्व विद्यार्थ्यांशी, पेपर सोपा जरी असला तरी प्रश्न एकदा व्यवस्थित वाचायचा तरच क्लिक करायचं.
हा, म्हणजे प्रश्न ट्रिकी स्वरूपाचे विचारले, प्रश्न व्यवस्थित वाचायला लागेल.
हा, मग आणि त्याच्यात ऑप्शन सारखे सारखे आहे, म्हणजे आपल्याला दोन मध्ये खूप कन्फ्युज करणारे आहे.
ओके ओके, ठीक आहे.
समानार्थी शब्द दोन विचारले होते, एक मुख दुर्मिळ आणि गयान मोह असं काहीतरी होतं, ते व्यवस्थित आठवत नाही.
समानार्थी दोन, मुख दुर्मिळ वगैरे काहीतरी विचारलं.
हा. हा, विधेय ओळखा.
विधेय म्हणजे काय, विधेय ओळखा. ओके, ठीक आहे.
हा हा, आणि वाक्यप्रचार होता, हत्तीच्या तोंडामध्ये मिऱ्या ठेवल्या.
ओके, हत्तीच्या दाढेमध्ये मियाचा दाना या पद्धतीचा होता का?
हा, हत्तीच्या तोंडामध्ये मिऱ्या ठेवल्या असं वाक्य होतं पूर्ण स्पष्ट.
ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अर्थ विचारला होता का?
त्या वाक्यप्रचार, हा, त्याच्यात अर्थ विचारलेले होते.
हां हां, बघा, हा जो वाक्यप्रचार तुम्ही आत्ता सांगितलाय तो आपण ऑलरेडी मराठीच्या लेक्चरमध्ये आपल्या घेतलेला आहे. परत विधेय आणि विधेय विस्तार कसं ओळखायचं हे आपण डेली सेशनमध्ये घेत असतो, तर हे पण भरपूर याची पण प्रॅक्टिस आपण यूट्यूबला घेतलेली आहे.
हो हो, नक्की सर. नकार. हा, तुमच्या भरपूर गोष्टींच्या प्रॅक्टिसचा आम्हाला खूप उपयोग झालेला आहे सर. अलंकार ओळखा आलेलं होतं.
अलंकारवरती पण प्रश्न होता.
आणि मराठी उतारा होता, त्याच्यावर तीन प्रश्न होते, उतारा खूप सोपी होता.
ठीक आहे, उतार्यावर 3 प्रश्न. अलंकार कोणता विचारला होता आठवतंय का?
अलंकार नाही आठवते सर, पण काहीतरी वेगळेच अलंकार होते की जे आपण नेहमी नेहमी नाही घेत, पण ते वेगळेच होते थोडे अलंकाराचे नाव त्याच्यामध्ये.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
आणि मणी मणी होत्या.
मणी, ओके, ठीक आहे. मणीवरती किती प्रश्न असतील, एक दोन?
आ, दोन होते सर, मणीवर दोन प्रश्न होते मणींवर.
ओके. एकंदरीत मराठी सोपं वाटलं तुम्हाला?
हो, मराठी खूपच सोपा होता, पण तरी थोडं त्याचे ऑप्शन सेम होते, तर आम्हाला थोडंसं क्लिक करायला वेळ लागत होता.
अच्छा.
ऑप्शन खूप सेम होते.
अच्छा, ठीक आहे. आता मराठीनंतर आपण इंग्लिशबद्दल माहिती पाहू.
हा, आणि
इंग्लिशमध्ये काय सांगाल?
इंग्लिशमध्ये काय आपलं पॅराजंबल आलेलं होतं.
पॅराजंबल किती प्रश्न असतील पॅराजंबलवर?
पॅराजंबलवर दोन प्रश्न होते सर पॅराजंबलवर.
आणि सेंटेन्स छोटे होते की मोठे होते पॅराजंबलमध्ये?
आणि पॅराग्राफ पण होता सर.
पॅराजंबल छोटे छोटे विचारले होते की मोठमोठे वाक्य दिले होते त्याच्यामध्ये?
नाही नाही, छोटे छोटेच होते. पहिल्या सेशन मध्ये छोटे होते, दुसऱ्या सेशन मध्ये मोठे मोठे होते.
ओके, ठीक आहे. आणि पॅराजंबल नंतर पॅसेज पण आला आहे, रीडिंग कम्प्रेशन.
हा. हा, पॅसेज पण आला पहिल्या सेशनला थोडं.
पॅसेजवर किती प्रश्न?
पॅसेजवर चार प्रश्न होते सर.
ओके. आणि
सोपा होता पॅसेज, सोपा होता.
अच्छा, पॅसेज सोपा आहे. अजून काय सांगाल?
पण पॅराजंबल खूप आणि
एररवरती प्रश्न होते?
एररवर होते. ड्रिल म्हणून समानार्थी शब्द होता इंग्लिशचा. ड्रिल.
ड्रिलचा सिनोनिम विचारला होता तुम्हाला?
हा, आणि विरुद्धार्थी पण होतं आणखी.
हां,
अ, बाकी बस एवढंच होतं.
सिनोनिम, अँटोनिम.
पॅराग्राफवरच जास्त प्रश्न होतं, पॅराग्राफवरच जास्त प्रश्न होते.
एररमध्ये किती आले असतील?
आणि हे होतं सर आपलं काय इन काय होतं एक इन टू.
फिलर होता का प्रिपोजिशन वगैरे?
हा हा, प्रेपोजिशन होतं, प्रेपोजिशन होतं, प्रेपोजिशन आलेलं होतं.
म्हणजे रिकाम्या जागेमध्ये प्रिपोजिशनचा वापर करायचा.
हा, प्रेपोजिशन. बाकी काही जास्त आलेलं नव्हतं, जे नेहमी असतं इंग्लिशमध्ये तेच होतं.
हां हां ओके, ठीक आहे.
त्याच्यानंतर
एररमध्ये किती, एक दोन प्रश्न आले असतील?
एररमध्ये तीन प्रश्न आलेले होते एरर.
ठीक आहे, तीन प्रश्न. आता आपण जाऊयात आता सामान्य ज्ञान या विषयाकडं, GK आपण ज्याला म्हणतो.
त्यानंतर मग हा, सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला ते
सामान्य ज्ञान तुम्हाला 20 प्रश्न होते, बरोबर?
हा, 20 प्रश्नामधून मला जेवढे आठवतात तेवढे सांगते मी.
20मध्ये मला सांगा, करंट अफेअरला किती वेटेज होतं? म्हणजे करंट अफेअर किती आहे?
24-25चं करंट अफेअर विचारला गेलेलं आहे.
2024 पण 23चं काही विचारलंय का?
हा हा.
2023चा एखादा प्रश्न आला होता?
23चा काहीच नाही आलेला होता सर.
ठीक आहे.
24 वर आणि 25 दोनच याच्यावर प्रश्न विचारलेले होते. खेळाशी संबंधित एक प्रश्न होता.
खेळाशी संबंधित.
कुस्तीवर विचारलेला होता.
ओके ओके, ठीक आहे. आणि मला सांगा, एकंदरीत आता सामान्य ज्ञान 20 प्रश्न होते, याच्यापैकी करंट अफेअरचे किती असतील 20 पैकी?
त्याच्यानंतर 20 पैकी 7-8 प्रश्न होते सर करंटचे.
7 ते 8. म्हणजे करंट तुम्हाला चांगलं करावं लागणार आहे जर GS मध्ये तुम्हाला चांगले मार्क घ्यायचे असतील तर.
हा, करंटचे.
ओके.
आणि आपलं बुद्धिमत्तेवर आपलं वय काढायचं आलं होतं.
हे सामान्य ज्ञानमधलं अजून काय आठवते का तुम्हाला?
सामान्य ज्ञान, एक मिनिट सर.
सामान्य ज्ञानमध्ये ते नागपूर मेट्रोचं आलेलं होतं. नागपूर मेट्रोला कोणती बँक मदत करते?
ओके, कुठली बँक मदत करते नागपूर मेट्रो?
1902 साली म्हणजे कोल्हापूरच्या जे कोणते हे होते समाजसुधारक की त्यांनी मदत केली होती शिक्षणासाठी 1902 मध्ये.
शिक्षण. ओके ओके, ठीक आहे.
आणखी
समाज सुधारक,
ग्रामपंचायतवर आलेला होता. पंचायत समितीवर कोणी शिफारस केलेली आहे, पंचायत राजवर पण आलेला होता.
पंचायत राजवरती पण प्रश्न आहेत. ओके, GK बद्दल काय सांगाल?
हं.
म्हणजे एक सोप्या पद्धतीचे प्रश्न वाटले की डिटेल खूप अवघड होते प्रश्न?
नाही नाही, तो सोपाच, ज्यांनी अभ्यास केला असेल करंटचा त्याला सोपा होता.
डिप्रेस मिशनची स्थापना, विद्यार्थी कमेंट करतात, डिप्रेस मिशनवर आला होता का?
हो, नाही, डेक्टन एज्युकेशन स्थापना.
Deccan education society.
हा हा.
ओके, ठीक आहे, त्याच्यावरती प्रश्न होता. म्हणजे समाज सुधारक आणि त्यांच्या संस्था याच्यावरती एक दोन प्रश्न येत आहेत.
हं. एक प्रश्न आलेला होता समाज सुधारकवर.
हां, ओके. आता आपण जाऊयात
आणि नद्यांवर प्रश्न आले होते सर, नद्यांचे बरोबर चार प्रश्न होते नद्यांचे.
नदींवर चार काय विचारलं होतं बरं? नदीवर काय विचारण्यात आलं होतं?
नदींवर एक काय हरिश्चंद्र घाट असं कोणत्या नदीवर आहे?
ओके ओके, हां.
आणि पश्चिम वाहिन्या नद्या.
पश्चिम वाहिनी नदी खालीलपैकी कोणती आहे, कोणती नाही अशा पद्धती.
आणि त्र्यंबकेश आपली गोदावरी नदी कुचा उगम कुठून होतो?
ओके, गोदावरी नदीचा उगम. बघा, नद्यांची उगमस्थाने, त्यांच्या काठावर असणारी शहरं, याच्यावरती प्रश्न आता येत आहेत.
हं.
ठीक आहे, मला सांगा, आता आपण गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाकडे जाऊ. आता तुम्हाला अंकगणित पण दिलेलं होतं, सोबत बौद्धिक चाचणी पण होतं.
हो हो हो.
काय सांगाल अंकगणित?
कोडिंग डिकोडिंग, कोडिंग डिकोडिंग नातेसंबंध आलेले होते.
हां हां.
आणि भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी जे एकत्र करून शेवटी जे आन्सर येतं ते दोन आलेले होते.
कोडिंग डिकोडिंगवर किती असतील?
हा, आणि नातेसंबंध, संख्या, हा संख्या, संख्यांवर होते.
नातेसंबंध.
आणखी संख्यांवर चार होते सर, संख्यांवर.
ओके.
आणि ABCD असतं त्याच्यावर पण चार होते.
बॉडमासवरती किती असतील? म्हणजे सिम्प्लिफिकेशनचे आले होते ना गणित?
हो हो.
ओके. आणि
आणि आपलं रेल्वेवर एक प्रश्न होता.
रेल्वे, ओके, रेल्वेवरती एक प्रश्न.
आणि माणूस किती दिवसात कोणतं काम करते याच्यावर दोन प्रश्न होते.
काळकाम वेग या टॉपिकवर.
आणि डावीकडून उजवीकडे किती संख्या म्हणजे किती अक्षर आलेली आहे हे सांगायचे होते ते.
Okay okay ओके, अल्फा न्यूमरिक सिरीजवरती आलेले आहे. म्हणजे तुम्हाला सिम्बॉल आणि नंबर्स दिलेले असतील सोबत त्या पद्धतीने.
हा हा. नाही, सिम्बॉल वगैरे काहीच दिलं नव्हतं सर. इथे थोडंसं आम्हाला तो प्रश्न व्यवस्थित सोडवता आलेला नाही.
हां.
ABCD विचारलेलं होतं त्यांनी आणि डावीकडून आणि उजवीकडून दुसरा क्रमांक किती आहे आणि तिथे खूप दुसऱ्या क्रमांकावर कोणती संख्या असेल आणि तिथे संख्या न देता त्यांनी नंबर दिलेलं होतं.
ओके, ठीक आहे. आणि ब्लड रिलेशनवर पण प्रश्न आलेले आहेत.
हा, ब्लड रिलेशनवर दोन आलेले आहे.
ओके ओके, ठीक आहे. दोन प्रश्न याच्यावरती आले. एकंदरीत कसं वाटलं म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता?
बुद्धिमत्ता सोपी होती सर, लगेच आन्सर निघायचे.
आणि मला सांगा, 20 20 प्रश्न तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्तावर दिले, याच्यातले अंकगणितावर किती आले होते?
अंकगणितावर सर 5 की 6 आले होते सर.
5 ते 6, म्हणजे बौद्धिक चाचणी जास्त विचारलेलं आहे.
हो.
ओके, ठीक आहे. पुढे सांगा, आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या विषयाकडे जाऊयात, ज्याच्याकडे सगळ्या विद्यार्थ्यांचं लक्ष लागू नये, जो तुमचा तांत्रिक घटक आहे.
सर, गरोदर महिलांना किती कॅलरीची गरज असते हा प्रश्न विचारलेला होता.
त्या अगोदर मला एक सांगा, तांत्रिक घटकासाठी तुम्ही जो काही अभ्यास केलेला असेल त्या अभ्यासानुसारच पेपर होता की काही खूप out of box question?
पूर्ण पूर्ण सर, काहीच टफ नाही सर. एकदा जरी ज्यांनी वाचलं असेल तरी तो सोडवू शकणार आहे तांत्रिकचा. जरी एकदा तुमचा व्हिडिओ पाहिला असेल तरी ते उत्तर लिहू शकतील.
ओके ओके, ठीक आहे. सोपे प्रश्न आलेले होते असं म्हणताय तुम्ही.
एकदम सोपे प्रश्न, फक्त कन्फ्युज व्हायचं नाही. ऑप्शनवर प्रॉब्लेम आहे सर, ऑप्शन दोन सेम दिलेले आहे.
ओके ओके, म्हणजे व्यवस्थित जर प्रश्न वाचला तर तुम्ही टॅकल करू शकता.
हा हा, फक्त प्रश्न आहे.
तांत्रिकमध्ये काय काय विचारलं होतं?
गरोदर महिलांना किती कॅलरीची गरज असते?
बघा, हा पण प्रश्न आपण लेक्चरमध्ये घेतलेला आहे.
हा, फ्रेंच पाळणाघर योजना,
कॅलरीची, हां, पाळणा घर योजना.
त्यालाच राजीव गांधी पण म्हणतो आपण.
हो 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 हो, क्रेनची योजना.
हा. हुंडा, हा, हुंडा प्रतिबंध कायदा, याच्यामध्ये म्हणजे कोणावर कारवाई केली जाते, घेणाऱ्यावर, देणाऱ्यावर, असे ते ऑप्शन होते. तर आपण दोघांवरही गुन्हा होतो.
ओके ओके, हो हो, बरोबर आहे.
पोक्सो कायदा विचारलेला होता, लैंगिक शोषणाचा.
ओके ओके, पॉक्सो कायद्यावरती.
आणि कामाच्या ठिकाणी लैंगिक प्रतिबंध कायदा, तो कोणता कायदा आहे? त्याच्यात ऑप्शन सारखे दिलेले आहे सर. या ऑप्शन मध्ये खूप कन्फ्युज होतो.
ओके ओके ओके, अच्छा,
बाल विकासाची अवस्था विचारलेली आहे.
म्हणजे बाल्य अवस्था वगैरे विचारलेत का?
हा, बाल्यावस्थेचं वय म्हणजे शिशु अवस्था, प्रौढावस्था असं विचारलेलं आहे.
हां हां, बघा, हे जे सगळे प्रश्न तुम्ही सांगताय ना, आपल्या टेस्ट सिरीजमध्ये डिटेलमध्ये आपण असे प्रश्न टाकलेले आहेत सगळे, तर ज्यांनी टेस्ट सोडवले.
हो हो सर. आणि फिरते अंगणवाडी कुठे असते? फिरती अंगणवाडी कुठे असते?
फिरती अंगणवाडी,
ते डोंगराळ भागात असतं.
हां ओके, डोंगराळ भागामध्ये तसा ऑप्शन आला होता ना तिकडे.
हम्म. हो हो, डोंगराळ भागात. आणि एक असं पण होता, पूरग्रस्त पण होता.
ओके ओके, ठीक आहे. अजून काय सांगाल?
गाव पातळीवर अंगणवाडी कोण चालवतं?
गाव पातळीवर अंगणवाडी,
हा.
अंगणवाडी कोण चालवते? ओके.
स्वधार योजना,
स्वधार योजनेवरती प्रश्न आहे.
मनोधैर्य
मनोधैर्य योजना.
आणि जेलेस्की औषधी कायदा असं काहीतरी विचारलेलं होतं.
काय विचारलं म्हणलं?
जेलेस्की औषधी कायदा असं काहीतरी होतं सर, ते बरोबर कळला नाही तो प्रश्न आम्हाला.
ओके ओके, ठीक आहे. मला सांगा, एका विद्यार्थ्यांनी नलिनी या म्हणतायत की पेपरला जाताना काय नेलं पाहिजे महिलांनी, स्पेशली ज्यांचं लग्नानंतर नाव वगैरे बदललेलं असेल?
आणि एक हं, ज्यांचं मॅरेजचं हे मागितलंय त्यांनी सर्टिफिकेट, जर तुमच्याकडे काही नसेल तर मॅरेज.
मॅरेज सर्टिफिकेट लागतं. गॅझेट चालतं का त्याच्या बदल्यात?
हो हो, ग्रॅज्युएट पण चालतं. पण तुम्ही पॅन कार्ड नेलं तर काहीच मागत नाही ते.
ठीक आहे, ठीक.
त्याच्यात दोन्ही नावं असतात ना, आपल्या आईकडलं पण ना हसबंडचं पण.
पॅन कार्ड नेलं तर चालेल.
आणि सर, भिकारी कायद्यावर दोन प्रश्न होते सर.
ठीक आहे, ठीक आहे. ओके, मुंबई भिक्षा अधिनियम असं आहे, याच्यावरती प्रश्न होते का?
हा, त्यांनी असं डायरेक्ट मुंबई भिकारी कायदा असं लिहून दिलेलं होतं.
ओके, मुंबई भिक्षा अधिनियमवरती प्रश्न होते.
हा, आणि भिकारी कायद्यावर दोन प्रश्न होते.
अच्छा अच्छा, अजून काय आठवतंय?
अजून पोषणवर प्रश्न होता सर, पोषण.
पोषणावर,
पोषणवर तीन प्रश्न होते पोषणवर.
पोषणावरती 3 प्रश्न आहेत.
हा, 0 टू पोषण तुम्ही जे घेतले आहे सर त्याच्यातलेच आलेले आहे पोषणावर.
ओके, ठीक आहे. ओके ओके, आपल्या म्हणजे जे आपण मॅरेथॉन घेतले ते 2-3 त्याच्यातले बरेपैकी प्रश्न आले.
भरपूर प्रश्न आले सर, तुम्ही जे घेतले त्याच्यातले भरपूर प्रश्न आलेले.
ओके ओके, ठीक आहे.
आणि सर, बाजरी दिवस म्हणजे किती ते असं दिलेलं होतं सर, लहान मुलांना बाजरी किती आठवड्यातून द्यायची की महिन्यातून द्यायची की 2 महिन्यातून, असं ते ऑप्शन दिलेले होते बाजरीविषयी.
ओके ओके ओके, अच्छा अच्छा, लहान मुलांना जे दिले जाते त्याच्यामध्ये.
हा.
ओके, ठीक आहे. ICDS योजनेवरती काही प्रश्न होते, म्हणजे त्याच्या पात्रता वगैरे?
ICDCचं कलम विचारलेलं होतं.
ICDS साठी कलमांवरती प्रश्न काय सांगाल? भरपूर मुलांना असं वाटत होतं की तारखा आणि कलम याच्यावरती जास्त प्रश्न येत असतील.
तारखा जास्त विचारलेलाच नाहीये सर, तारखा विचारलेल्या नाहीये. एक तिथे हे झालेलं आहे, त्यांनी चार ऑप्शन खूप विश्लेषण करून विचारलेले आहे. ते विश्लेषण असे दिलेले आहे की सेम सेम दिलेले आहे विश्लेषण.
हां, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित वाचायचं आहे.
वाचायचंच व्यवस्थित.
कलमांवरती प्रश्न आहेत का? कायदे कलम याच्यावरती जास्त प्रश्न आहेत का?
एक हा प्रतिबंध, बाल प्रतिबंध कायदा विचारलेला आहे.
ओके ओके, बाल प्रतिबंध कायदा.
हं.
आणि विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की पोषण 2.0 हा जो कार्यक्रम आहे याच्यावर काही प्रश्न होता का?
हा, याच्यावर तीन की चार प्रश्न होते सर पोषणवर.
म्हणजे त्या पोषण 2.0वरच प्रश्न होते ते.
नाही नाही, अजून होतं सर. पोषण आहारावर होतं की अंगणवाडी कशा प्रकारे कार्य करतं पोषणावर, किंवा आपलं म्हणजे जे अंगणवाडी आहे पोषण जनजागृतीचं त्याचं ऑप्शन जनजागृती आहे की जास्तीत जास्त पोषण चांगला करावा यासाठी तो असा प्रश्न एक्सप्लेन होता सर, खूप मोठा आपला साध्या भाषेमध्ये.
ओके ओके
पोषणवर असे साधेच प्रश्न आहे पण खूप एक्सप्लेन करून विचारलेले आहे त्यांनी.
ओके, म्हणजे तुम्ही व्यवस्थित वाचलं तर तुम्हाला चांगले गुण येऊ शकतात त्या ठिकाणी.
हा हा, म्हणजे त्यांनी असं हा.
आणि मुलांचा प्रश्न आहे, करंट अफेअरमध्ये 2024 ते 25 मध्ये कोणत्या महिन्यातलं विचारलं होतं जास्त करून, तसं काही सांगता येईल स्पेशली?
त्यांनी खेळण्यावर विचारलेला आहे.
बघा,
अजून आर्थिक अर्थसंकल्प विचारलेला आहे सर त्यांनी.
अर्थसंकल्पावरती बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण 2024-25 याच्यावरती एकूण 3 मॅरेथॉन लेक्चर घेतले, त्याच्यामध्ये जवळपास 300 प्लस प्रश्न कव्हर केलेत आणि खेळ वगैरे सगळं काही याच्यामध्ये घेतलंय.
दारिद्र्य दारिद्र्य दारिद्र्य
आपल्या RDL अकॅडमीच्या, येस ओके, RDL अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह लेक्चरच्या बॉक्समध्ये जाऊन तुम्ही ते झालेले करंट अफेअरचे लेक्चर बघून घ्या, कारण 2024-25 आपण सगळं काही त्या ठिकाणी कव्हर केलेलं आहे.
दारिद्र्याचं टक्केवारी विचारली आहे सर, दारिद्र्याची टक्केवारी.
तर ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी हे करंट अफेअर करून घ्या. दारिद्र्यावरती प्रश्न आहे. ओके, चालेल. तुम्ही दिलेल्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Okay.
बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आजच्या सेशनमध्ये आलेत. आता अजून काही प्रश्न आपल्याला बघायचे आहेत, त्यापूर्वी ज्यांचा पेपर अजून बाकी आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, निगेटिव्ह मार्किंग आणि टायमर या संदर्भात ज्या विद्यार्थ्यांना अडचणी येत असतील त्यांनी नक्कीच आपली ICDS anganwadi परीक्षिका ही टेस्ट सिरीज नवीन पॅटर्ननुसार आहे सोडवा, कारण याच्यामध्ये ग्रुप लेवल टायमर दिलाय आणि निगेटिव्ह मार्किंगसुद्धा दिली आहे. 1,500 प्लस प्रश्न तुमच्या याच्यामध्ये कव्हर होतील. तर ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी 100% ही टेस्ट सिरीज सोडवा, कारण वेळेचं मॅनेजमेंट तुम्हाला लागणं गरजेचं आहे. तर ही टेस्ट सिरीज घेण्यासाठी तुम्ही काय करू शकता, RDL Academy हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करा. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन टेस्ट सिरीजचं पेमेंट करा, लगेचच टेस्ट सिरीज तुम्हाला उपलब्ध होईल. ज्या विद्यार्थ्यांना पेमेंट दुसऱ्याच्या नंबरवरून पाठवायचं असेल त्यांनी इकडं हा जो नंबर दिला याचा स्क्रीनशॉट काढा आणि याच्यावर मेसेज करा की सर मला पेमेंट दुसऱ्याच्या नंबरवरून करायचं, काय करावं लागेल, तर तुम्हाला त्याची माहिती याच्यावरती मिळेल. स्क्रीनशॉट सर्वांनी काढून ठेवा. नवीन पॅटर्न जो आहे निगेटिव्ह मार्किंग आणि ग्रुप लेवल टायमर या दोन्ही टेस्ट याच्यामध्ये ॲड आहेत, त्याच्यामुळे 100% येणाऱ्या एक्झामला तुम्हाला याचा फायदा होईल. आता पुढचे जे काही प्रश्न आहेत आपण विद्यार्थ्यांनी पाठवलेले ते बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, जे RDL Academy Telegram channel आहे आपले ते जॉईन करा अपडेटसाठी. सोबतच व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण दिली आहे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून, ती लिंकवर जाऊन व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करा, जेणेकरून जास्तीत जास्त अपडेट तुम्हाला मिळत राहतील. बघा, अजून विद्यार्थ्यांनी काही प्रश्न या ठिकाणी पाठवलेत. 1992 साली कोल्हापूरमध्ये शिक्षणासाठी कोणी मदत केली होती, त्याचबरोबर नागपूर मेट्रो प्रकल्पासाठी कोणती बँक मदत करणार आहे किंवा केली आहे, हरिश्चंद्र घाट कोणत्या नदीवर आहे, आर्थिक संकल्पनानुसार दारिद्र्याचं प्रमाण किती आहे, म्हणजे आता हा अर्थसंकल्पावरचा प्रश्न आहे रिसेंट करंट अफेअरवरती. धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या घटना दुरुस्तीने टाकण्यात आलेला आहे, पंचायत राज समिती कोणत्या शिफारसीवर आली आहे, शिफारस विचारली आहे, आणि ग्रामपंचायतीवर प्रश्न विचारले, तो मला वाटतं अधिनियमावरती काहीतरी प्रश्न असेल, या पद्धतीचा प्रश्न आहे. पुढे गरोदर महिलांना किती कॅलरीची गरज असते, बघा हे तांत्रिकमध्ये क्रेंच पाळणा घर योजना आहे, हुंडा प्रतिबंध कायदा, पोक्सो कायद्यावरती आहे, कामाच्या ठिकाणी लैंगिक प्रतिबंध कायदा, बालविकासाच्या अवस्था. बघा आता आपण हे बघितलं, गाव पातळीवर अंगणवाडी कोण चालवतं, जेलेस्टिक औषधी कायदा, स्वधार आणि मनोधार योजना. त्याचबरोबर इथं हरिश्चंद्र पर्वतरांगा, पश्चिम वाहिनी नद्या, लैंगिक शोषण, देवदासी जाणाऱ्या महिलांसाठीची कोणती योजना आहे, बघा हा देवदासी प्रथेवरती एक प्रश्न आहे. त्याचबरोबर 16 ते 60 वर्ष वयोगटातील अत्याचार झालेल्या महिलांसाठी कोणती योजना आहे, या पद्धतीचा प्रश्न मला वाटतं तो मनोधैर्याबद्दल आहे. कॉम्प्युटरबद्दल तुम्हाला input output device, RAM, cache memory याच्यावरती क्वेश्चन. आपण हे सगळे प्रश्न घेतलेले आहेत ऑलरेडी, यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळतील. ड्रिल आणि कंट्रोल याचा सिनोनिम विचारलाय, पॅराजंबलवरती 2, पॅसेजवरती 3, दुर्भिक्ष या शब्दाचा समानार्थी, त्याचबरोबर विधेय ओळखा, मराठीचे लेक्चर आपले सगळे करा, त्याच्यामध्ये मराठी सगळं काही घेतलेलं आहे, अलंकार, विधेय विस्तार सगळं काही शिकवलंय, मराठीचे लेक्चर बघून घ्या.
मॅथ्समध्ये वर्क अँड टाईमवरती आलाय, ट्रेन आलाय, प्रॉफिट लॉस आलाय, रिझनिंग इझी होते असं ते म्हणतात. उतार्यावरती इंग्लिश पॅसेज, ड्रिल, आर्टिकलवरती प्रश्न आहेत. आर्टिकलचं स्पेशल लेक्चर घेतले, बघून घ्या. गोदावरीचा उगम, सेंटेन्स अरेंजमेंट, पॅराजंबलचे लेक्चर आपल्या चॅनलवरती भरपूर टाकलेले आहेत, ते बघा. पॅराजंबल सोप्या पद्धतीचे येते. हत्तीच्या तोंडात मियाचा दाना हे पण आपण घेतलेले आहे लेक्चरमध्ये. ICDS योजनेची उद्दिष्टे विचारलेली आहेत. हुंडाबंदी कायदा, पोषण ट्रॅक्टर ॲप कालच्याच लेक्चरमध्ये घेतले बघा. पोषण ट्रॅक्टर ॲप जे आहे त्याच्याबद्दल आज आलेला प्रश्न. पश्चिम वाहिनी नद्या विचारले आहेत, म्हणजे नदी हा टॉपिक जो तुमचा आहे नदी प्रणाली तो व्यवस्थित करा. मक्का उत्पादनाची आकडेवारी, अर्थसंकल्पावरती एक प्रश्न आहे, नकारार्थी वाक्य वगैरे. बघा, ज्या विद्यार्थ्यांचा पेपर अजून बाकी आहे त्यांना जर अंगणवाडी परीक्षकासाठी ICDSच्या तांत्रिक घटकाच्या इम्पॉर्टंट नोट्स पाहिजे असतील त्यामध्ये तुम्हाला ई बुक प्लस 500 प्रश्नांची MCQची PDF मिळते. तर ज्यांना कोणालाही नोट्स पाहिजे असेल तांत्रिकच्या प्रश्नासाठी त्या विद्यार्थ्यांनी हा जो व्हॉट्सअप नंबर दिसतो या व्हॉट्सअप नंबरवर ICDS notes असा मेसेज पाठवा, तुम्हाला त्या नोट्स मिळून जातील, जेणेकरून ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांना त्या नोट्सचा 100% त्या ठिकाणी फायदा होईल. या नोट्स याच्यासाठी स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हा जो नंबर आहे याच्यावरती ICDS notes असा मेसेज करा ज्या विद्यार्थ्यांना हवे असतील त्यांनी. आणि प्रश्न हवं तर कमी वाचा पण एक टेस्ट जास्त सोडवा असं सगळ्यांना सांगणे, कारण पेपरसाठी ग्रुप लेवल टायमर आणि निगेटिव्ह मार्किंग ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आपली ही जी टेस्ट सिरीज आहे ICDS anganwadi परीक्षिका सेविका भरतीसाठी याच्यामध्ये नवीन पॅटर्नच्या ग्रुप लेवल टायमर आणि निगेटिव्ह सिस्टीम दिले, 100% ही टेस्ट तुम्हाला कामाला येईल. त्याच्यामुळे त्या ठिकाणी ही टेस्ट सिरीज तुम्ही घेऊ शकता. RDL अकॅडमीचं ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून त्याच्यामध्ये ही टेस्ट सिरीज तुम्हाला विकत घेता येईल. किंवा ज्या विद्यार्थ्यांना पेमेंट दुसरीकडून करायचं आहे किंवा हा जो व्हॉट्सअप नंबर आहे याचा स्क्रीनशॉट काढून याच्यावरती मेसेज करा की सर मला टेस्ट सिरीज पाहिजे ICDSसाठी, तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय येऊन जाईल. ओके, चला मग आता पुढे भेटणार आहोत आपण पुढच्या लेक्चरमध्ये. पुढचं जे लेक्चर होईल आपलं ते असणार आहे मराठी व्याकरणाचं. त्या लेक्चरचं टायमिंग मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती कळवतो. सर्वांनी व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी RDL academy हे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. सोबत व्हॉट्सअप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली. ओके, चला भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Till then have a good day. Bye bye.